सलमान इसाक बागवान, सोयब बागवान, राहुल शेख स्वामी, राहुल शेख स्वामी, त्याचबरोबर जब्बरभाई बागवान, अक्षयजी भोसले, राज लोहकरे, हर्षद बागवान या सर्वांचं या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात या ठिकाणी स्वागत होत आहे.
त्याचबरोबर हमीद बागवान,
सर्वांना विनंती आहे, यदा कदाचित यादीतून चुकून कोणाचं नाव राहिलं असेल, सन्माननीय सागरजी मुंडे यांच्यासोबत आलेल्या त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना विनंती आहे की त्यांनी विचारपीठाकडे यायचंय.
हमीद बागवान, हमीद बागवान यांनी व्यासपीठावर यायचे.
सर्वांचा सगळ्यांना विनंती आहे की त्यांचं टाळ्याच्या गजरात आपण स्वागत करायचंय.
हमीद बागवान,
सागरजी मुंडे यांचे सर्व ज्येष्ठ सहकारी यांनी विचारपीठावरच थांबायचंय. ज्यांचा प्रवेश झाला त्यांनी स्टेजच्या समोरच्या बाजूला या खाली.
किरण भैया पांडवळे, किरण पंड भैया पांडवळे यांनी व्यासपीठाकडे यायचे. माजी नगरसेवक किरण भैया पांडवळे.
सन्माननीय अभिषेकजी मुंडे यांना देखील विनंती आहे की त्यांनी समोर यायचंय. सन्माननीय अभिषेकजी मुंडे यांचा देखील सन्माननीय आमदार कैलासदादा पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी प्रवेश होत आहे, त्यांच्या हस्ते या ठिकाणी प्रवेश होत आहे. कळंब नगर परिषदेचे माजी नगरसेवक किरणभाई पांडवळे यांचा देखील या ठिकाणी आमदार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी स्वागत होत आहे. त्याचबरोबर आमचे मित्र सुमितजी मोदी यांचं देखील सन्माननीय आमदार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी पक्षामध्ये स्वागत होत आहे. आपल्या सर्वांचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सहर्ष स्वागत. सर्वांना विनंती आहे, ज्यांचे प्रवेश झाले त्यांनी फक्त समोर थांबायचं आहे. आपण सर्वांचा एकत्रित एक फोटो घ्यायचा असल्यामुळं सर्वांनी समोर थांबायचं आहे. कळंबनगरीचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय सागरजी मुंडे व त्यांचे सहकारी सर्व नगरसेवक, यामध्ये सन्माननीय नंदुदादा हौसलमल, त्याचबरोबर बाबूशेठजी बागरेजा, शंकरभाऊ वाघमारे, शकीलभाई काझी, अमरण्णा गायकवाड, महेश पुरी या सर्वांचं या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये सन्माननीय आमदार कैलासदादा पाटील साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी स्वागत होत आहे. या सर्वांचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये स्वागत. आपल्या सर्वांना विनंती आहे की सर्वांनी विचारपीठावर थांबायचं.
सर्व नगरसेवक यांनी विचारपीठावरच थांबायचे. सन्माननीय अमरनाथ गायकवाड यांना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर यावं. अभिषेकजी मुंडे यांना देखील विनंती आहे त्यांनी स्टेजवर यावं. शिवसेना शिंदे गटातील सर्व पदाधिकाऱ्यांचं आज सन्माननीय समीरजी मुंडे यांचं देखील या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये स्वागत होत आहे. समीरजी मुंडे या ठिकाणी सर्व कळंबनगरीचे माजी नगराध्यक्ष सागरजी मुंडे व त्यांचे सर्व सहकारी नगरसेवक नंदोजी हौसलमल, बाबूशेठजी बागरेचा, शंकरभाऊ वाघमारे, शकीलजी काझी, अमरांना गायकवाड, महेशजी पुरी या सर्वांनी विनंती की त्यांनी स्टेजवर थांबायचंय. सर्व नगरसेवकांना विनंती आहे सर्वांनी वर थांबायचंय. सर्व ज्येष्ठ सहकारी आणि नगरसेवक यांचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये सन्माननीय कैलासदादा पाटील साहेब यांच्या नेतृत्वात या ठिकाणी स्वागत होत आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करायचंय. सर्वांना विनंती आहे की आज आपल्या या शिवसेना पक्षामध्ये सर्वांचे या ठिकाणी स्वागत होत आहे.
कंटिन्यू चालू ठेवायची, कुठला बेस्ट भेटेल काही सांगता येत नाही आणि लगेच हलते ती, लय वेळ थांबत नाही. हा समोर इकडे
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
शिवाजी, जय शिवाजी, विजय असो.